तर राणे बंधूंमधला हा पक्षीय संघर्ष पेटलाय तो धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या कामांच्या स्थगितीच्या मुद्द्यावरून. कुणी कितीही ताकद दाखवली, कसेही नाचले तरी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा, असं वक्तव्य nitesh rane यांनी मित्रपक्ष शिवसेनेला दिलं. शिवसेनेचे मंत्री pratap sarnaik हे धाराशिवचे पालकमंत्री आहेत. भाजपच्या rana jagjeetsingh patil यांच्या तक्रारीच्या नंतर pratap sarnaik यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या कामांना स्थगिती देण्यात आली आहे. तिथे भाजप आणि शिवसेनेमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून सुप्त असा संघर्ष देखील सुरू आहे. यावरूनच nitesh rane यांनी शिवसेनेला उद्देशून ही बोचरी टीका केली होती. त्यामुळे नितेशने जपून बोलावं आणि सगळ्या गोष्टींचं भान असावं असा सल्ला त्यांच्या बंधूंनी त्यांना दिलेला आहे आणि यासाठी त्यांनी एक एक्स पोस्ट सुद्धा केलेली आहे. धाराशिवमधले केलेल्या वक्तव्यानंतर हा संघर्ष दिसून येतोय.
की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
आणि याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, आपण बघतोय ह्या दोन्ही सख्या भावांमधला हा संघर्ष मात्र एकीकडे shiv sena आणि भाजप असा सुद्धा झालेला दिसतोय.
आधीच maharashtra मध्ये shiv sena विरुद्ध भाजप हे वेगवेगळ्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. मग वेगवेगळे प्रकल्प असू देत किंवा कॅबिनेटमधल्या मीटिंग्स असू देत किंवा निधी वाटप असू दे, अशा अनेक ठिकाणी आपल्याला shiv sena विरुद्ध भाजप हा संघर्ष दिसून आलेला आहे. कधीतरी वरिष्ठ दोन नेते जे आहेत त्यांच्यामध्येच नाराजगी दिसून आलेली आहे. आता मात्र हा जो संघर्ष आहे तो एका कुटुंबापर्यंत पोहोचलाय का असं देखील म्हणावं लागेल, कारण की या एकाच कुटुंबात म्हणजे राणे कुटुंबामध्ये एक खासदार भाजपचे आहेत, एक आमदार भाजपचे आहेत, तर दुसरा एक भाऊ जो आहे तो शिवसेनेचा आहे. अशा प्रकारे दोन आमदार एकाच घरामध्ये आहेत, मात्र दोन वेगवेगळ्या पक्षातले आहेत. हे दोन्ही पक्ष जरी महायुतीमध्ये असले तरी देखील या दोन भावांमधला हा संघर्ष आहे का असं बघावं लागेल, कारण शिवसेनेवर एक बोचरी टीका ही nitesh rane यांनी केलेली होती आणि धाराशिवच्या त्या सभेमध्ये ज्यावेळी DPTCच्या म्हणजे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकांच्या बाबत किंवा तिकडच्या प्रकल्पांच्या बाबत निधी वाटपाबाबत ज्यावेळी ज्यावेळी एक तो विषय निघाला त्या विषयाच्या संदर्भात बोलत असताना nitesh rane यांनी ही टीका केली होती. या मागे देखील dharashiv जिल्ह्यामधला हा स्थानिक नेत्यांमधला म्हणजे rana jagjeetsingh patil असतील, pratap sarnaik असतील किंवा इतर जे नेते हे सध्या धाराशिवमध्ये आहेत भाजप आणि शिवसेनेचे, त्यांच्यामधला हा संघर्ष कुठे ना कुठे हा बाहेर आलेला आपल्याला दिसून आलेला बघायला मिळाला. त्यावर nitesh rane यांच्या या वक्तव्यावर nilesh rane यांनी ताबडतोब कुठेही संभाषण किंवा कुठेही बाईट न देता एक्सवर ही पोस्ट केलेली आहे, सोशल माध्यमांवर ही पोस्ट केलेली आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून nitesh rane यांना ही समज दिलेली आहे की तुम्ही अशा प्रकारे जाहीर वक्तव्य करायची गरज नाही आहे, कारण की महायुतीमध्ये असताना सगळ्या नेत्यांनी एकमेकांना सांभाळूनच बोलायचं आहे, हे पुन्हा एकदा आठवण करून ही मोठ्या भावाने दिलेली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे हा जो संघर्ष आहे तो आता अजून कुठे जातो हे बघावं लागेल, किंवा यामध्ये इंटरव्हीन हे नारायण राणे करतात का किंवा भाजप आणि शिवसेनेचे मोठे नेते करतात का, हे देखील बघणं आता यामध्ये महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर, अगदी. अक्षय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.